Brought to you by Tecno Camon 30 series.
तुम्हाला टक्केवारी खायसाठी जमतं काय? आणि शेतकऱ्याला मदतीच्या वेळेस ते सांगतात की आता आचारसंहिता आहे, आम्ही बैठक लावू शकत नाही, आम्ही मीटिंग घेऊ शकत नाही, आम्ही मदत करू शकत नाही. अरे कसलं तुम्ही आचारसंहिता सांगताय आम्हाला? टक्केवारीवाले सरकार यांचं एवढंच काम शिल्लक आहे की जेवढं ओरबडता येईल तेवढं ओरबडून राज्याला खा आणि बाकी असंच सगळं ते एकूण मला यांच्या कारभारावरून दिसते आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला त्यांना योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देऊन योग्य भाव देण्याचं होतं, हे महाराष्ट्र सरकारही करू शकतं. हे काय झोपले आहेत काय?
हो, दुष्काळाला आचारसंहिता अडचण ठरत असं दिसतं का तुम्हाला की प्रशासन?
हेच तेच कारण सांगत आहेत सत्ताधारी. मी सांगितलं तुम्हाला 25,000 कोटीचे टेंडर या नालायक लोकांनी स्पेशल परमिशन घेऊन निवडणूक आयोगाची काढले. हे काढायला कसं जमतं? तुम्हाला टक्केवारी खायसाठी जमतं काय? आणि शेतकऱ्याला मदतीच्या वेळेस ते सांगतात की आता आचारसंहिता आहे, आम्ही बैठक लावू शकत नाही, आम्ही मीटिंग घेऊ शकत नाही, आम्ही मदत करू शकत नाही. अरे कसलं तुम्ही आचारसंहिता सांगताय आम्हाला आणि शेतकऱ्याला फसवताय? हे शुद्ध धुडफेक आहे.
तुम्ही दुष्काळग्रस्त भागाचा दौरा केला, काय निरीक्षण नोंदवलं तुम्ही?
नाही, प्रचंड वाईट अवस्था आहे. कुठेही पाण्याचा थांगपत्ता नाही. जवळपास संभाजीनगरमध्ये मराठवाडा विभागामध्ये आत्ताच्याला 7,500 टँकर सुरू आहे आणि 750 टँकर एका संभाजीनगर जिल्ह्यात सुरू आहेत, 500 टँकर जालन्यामध्ये सुरू आहे आणि जवळपास 700 टँकर आता बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि इतर जिल्ह्यातील टँकर मिळवले तर 7,000 ते 8,000 टँकर सुरू आहे. तुमच्या शेततळ्यामध्ये पाणी नाही, त्यामध्ये बंधाऱ्यामध्ये पाणी नाही, विहिरीमध्ये पाणी नाही आणि सर्व छोटे धरणं आहेत ते कोरडे पडलेत. पिण्याच्या पाण्यासाठी टँकरशिवाय पर्याय नाही. सगळे डाळिंबाची शेती वाढली, तुमच्या मला वाटतं संत्रा, आपल्या निंबू आहे आणि मोसंबी आहे, या संपूर्ण बागा आता सुकून गेल्या आहेत. त्या पुन्हा त्यांच्या हातात येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यांना देण्यासाठी सुद्धा अनेक भागात पाणी नाही. सुकलेली पूर्ण बाग मी पाहून आलो. शेतकऱ्यांना कुठलीही मदत अजून मिळाली नाही. आत्ताच मला यवतमाळवरून शेतकऱ्यांचा फोन आला पुसदवरून की 4 एकर त्याच्या केळीचं पीक उद्ध्वस्त झालं. फक्त पंचनामे करतात, पंचनाम्याने पोट भरत नाही. पंचनामे केल्याबरोबर त्यांना मदत मिळण्याची अपेक्षा आहे. मागच्या 6 महिन्यामध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती आल्या आहेत, गारपीट आली किंवा त्यामध्ये अतिवृष्टी आली, अशा वेळेस वादळ आलं ती कुठलीही मदत आत्ता मिळालेली नाही. केवळ घोषणा आणि मूर्ख बनवण्याचं शेतकऱ्यांना काम एवढं सुरू आहे आणि ते टेंडरबाज सरकार टेंडर काढण्यामध्ये व्यस्त आहे. जर या मूर्खांना मदत करायचीच असती तर ते करू शकले असते. ते आचारसंहितेचा बागुलबुवा करण्याची गरज नव्हती, कारण निवडणूक आयोगाकडे विशेष परवानगी मागून तुम्ही 25,000 कोटीचे टेंडर काढू शकता आणि मग हे काढायला याला शेतकऱ्याला मदत करायला तुम्ही परमिशन घेऊ शकत नाही. म्हणजे हा दुपट्टीपणा आहे. हे टेंडरबाज आणि टक्केवारीवाले सरकार यांचं एवढंच काम शिल्लक आहे की जेवढं ओरबडता येईल तेवढं ओरबडून राज्याला खा आणि बाकी असंच सगळं ते एकूण मला यांच्या कारभारावरून दिसते आहे. तर शेतकरी आणि दुष्काळाची स्थिती अत्यंत गंभीर आहे आणि या गंभीर स्थितीमध्ये मला वाटतं की शेतकऱ्याला तातडीनं मदत करण्याची आवश्यकता आहे. दक्षिण भारतातील टॅक्स कमी केला आहे 40%, कारण तेथील शेतकऱ्यांना त्यांना वाचवायचं होतं. शेतकऱ्यांच्या कांद्याला त्यांना योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देऊन योग्य भाव देण्याचं होतं. हे महाराष्ट्र सरकारही करू शकतं. हे काय झोपले आहेत काय? जे दक्षिण भारतातील राज्य करू शकतात तर महाराष्ट्र राज्यातील सरकारने शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी 40 काय 50% कमी करावं आणि या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे, ते देण्याची आवश्यकता आहे, ते करावं.